राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी बातमी आहे karj mafi संदर्भामध्ये. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. पाच वर्षात शेतकऱ्यांना वीज बिल येणार नाही, असंही वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी. महायुतीच्या सरकारने खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे सरकार आहे. राज्यात पुन्हा सरकार आल्यावर शेतकऱ्यांना पूर्ण karj mafi देणार असून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतल्याचे असा निर्णय घेतल्याचे प्रतिपादन मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलेलं आहे. शेतकऱ्यांना सरकार कोणतंही येवो, karj mafi मिळणार म्हणून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण झाले तयार. सोयाबीनला देणार सात हजार रुपये एम एस पी, शेतकरी अस्वस्थ. महाराष्ट्राचे प्रभारी चेन्नीथला यांच्याशी बातमी बा बातचीत केल्यानंतर लोकमतने त्यांनी सांगितले की येणाऱ्या काळामध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल सात हजार रुपये एम एस पी दिला जाईल, असे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी लोकमतशी बोलताना सांगितले. शेतमालाला भाव नाही, किराणाची दरवाढ कायम, महागाईवर नियंत्रणवर कोणताही उमेदवार बोलायला अद्यापही तयार नाही, पण निवडणुकीची रेलचेल जोरात सुरू आहे. शासकीय नोकर भरती परीक्षा गैरव्यवहारावर बोलणार कोण? लोकमतने साधला संवाद, युवकांनी व्यक्त केल्या संतप्त भावना. पुन्हा वातावरणात बदल, पाच दिवसात हलक्या सरीची शक्यता. तूर, ज्वारी, हरभरा पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता. बहारदार तुरीवर अळीचे आक्रमण, उमरग्यात तेरा हजार दोनशे सव्वीस हेक्टर क्षेत्र महागड्या कीटकनाशकांची फवारणी. आधी शेतमाल घरी आणू, रब्बीची पेरणी करू, मग प्रचाराचे पाहू. उमेदवार कार्यकर्त्यांसह प्रचारात, शेतकरी मात्र पेरणीमध्ये झाला व्यस्त. शेतमालाला हमीभाव मिळेना, उत्पादकांतून संताप, लागवड खर्चानुसार हाती उत्पन्न येण्याची अपेक्षा. उमेदवारांची धावपळ, मिळेल तिथे दोन घास अन रात्री उशिरापर्यंत प्रचार. चारही मतदारसंघातील स्थिती, अठ्ठावन्न उमेदवारांच्या पायाला लागली भिंगरी.
शाश्वत विकासालाच प्राधान्य, यशोमती ठाकूर. नांदगाव पेठ येथील महारॅलीमध्ये वेधले सर्वांचे लक्ष. दोन हजार पाचशे साठ बाटल्यांमधील शाई लागणार बोटाला. एक हजार एकशे सदुसष्ट मतदान केंद्र सर्वाधिक भंडारा विधानसभेत. मतदारावर लोकशाहीचे, मीडियावर सोशल मॅरेज. मतदानासाठी निमंत्रण पत्रिका निमंत्रण देण्याची पहिलीच वेळ. सिंचनाची सोय असली तरीही बळीराजाची आर्थिक स्थिती कमजोर, खरीप रब्बीला भाव नाही. तुम्हीच सांगा, उत्पादन खर्चातील शेतमालाला भाव कोण देणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची अपेक्षा. धानाला मिळणार हमीभाव तुटपुंजा, पीक विमा योजना ठरली आहे मृगजळ. केवळ घोषणा नको, प्रत्यक्ष काम हवे, शेतकऱ्यांची मागणी. मत द्यायचे महाराष्ट्रात, रोजगार मागायचा तेलंगणात, ही स्थिती बदलणार कधी? अहेरी क्षेत्रातील स्थिती दुर्गम, अतिदुर्गम भागात समस्या, पावसाळ्यात वाढ बिकट. छत्तीसगडप्रमाणे धानाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये हमीभाव देणार, राहुल गांधी. महाविकास आघाडीचे उमेदवारांच्या प्रचारार्थ गोंदियामध्ये सभा, त्यामध्ये केलं प्रति प्रति क्विंटल शेतकऱ्यांना तीन हजार रुपयापर्यंत हमीभाव आपली सत्ता येताच देऊ. शेतात विहीर, वीज जोडणी मात्र व्होल्टेज नाही. महावितरणचा प्रताप. आंबोडा शिवारात पाच वर्षापासून ओलीत अशक्य, अनेकदा तक्रारी होते, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. शेतमालाला किंमत, शेतीला प्रतिष्ठा मिळवून द्यावी, जिल्ह्यातील बळीराजाची अपेक्षा, हमीभावाची गॅरंटी न्याय. लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये देणार, सुप्रिया सुळे आर्वी आर्वी प्रचारामध्ये घेतली होती सभा, त्यामध्ये सांगितलं की आमची सत्ता येताच प्रत्येक बहिणीला तीन हजार रुपये प्रति महिना सुरू करू. भात पिकावर लष्करी अळीचा मोठा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावला. मक्का व तांदळाच्या ढेपेने केली सोयाबीनची गोची, कमी वापरामुळे दरावरही झाला परिणाम. पाशा पटेल अध्यक्ष, राज्य कृषी आयोग काय म्हणतात तर सोयाबीनच्या दरात सुधारणा व्हावी म्हणून सोयाफीडच्या निर्यातीत प्रति क्विंटल एक हजार रुपये सबसिडी देण्याची तसेच जी एम सोया ढेपेच्या आयातीवर बंदी घालण्याची मागणी आम्ही केंद्र सरकारकडे करणार आहोत. तर कधी करणार शेतकऱ्यांची सोयाबीन पूर्ण त्यांच्या घरातून बाजारपेठेत गेल्यावर करणार का, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. सोयाबीनला सात हजार रुपये एम एस पीनुसार मिळणार, शेतकरी अस्वस्थ, महाराष्ट्राचे प्रभारी चेन्नीथला यांची बातचीत. अशा होत्या मह महत्त्वाच्या प्रमुख बातम्या. अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रोज शेतीच्या बातम्या आपल्याला आपल्या चॅनलवर, मोबाईलवर घर बसल्या बघायला मिळेल. धन्यवाद.